नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण समोरचा जो कटोरीचा गळा असतो तो लहान कसा करायचा ते बघणार आहोत. तर इथं मी वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे, तुम्ही कागदसुद्धा घेऊ शकतात आणि आपल्याकडे सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत, तसे कटोरी, prince cut, four tucks, boat neck, boat neck princess cut, boat neck four tucks, three piece princess cut, one tucks, Sabyasachi, परकरचे paper pattern, साडींचे paper pattern, तसेच तुम्हाला कुठल्याही प्रकाराचे ब्लाऊजचे पेपर पॅटर्न तुम्हाला हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि आपले जे पेपर पॅटर्न आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत. मी पाण्यातसुद्धा एका व्हिडिओमध्ये टाकून दाखवलेत, बिलकुल त्याच्यावरती पाणी राहत नाही, पाणी आपोआप गळून जातं, फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही, लाईफ टाईम सपोर्ट असतो. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकाराच्या अडचणी आल्या तर त्या अडचणी मी स्वतः सॉल्व्ह करत असते. तर इथं मी हे पेपर कटिंग घेतलेलं आहे, याच्यावरून गळा कसा लहान करायचा मी ते आज तुम्हाला दाखवणार आहे. पेपर पॅटर्नवरून ब्लाऊज अतिशय सुंदर बसतात आणि खूप कमी वेळात कटिंग होते. तर हे जे पार्ट आहेत हे आपण साईडला ठेवून देऊयात. पुढचा फक्त गळा आपल्याला लहान करायचा आहे, त्यासाठी आपण इथं टिक करून घेणार आहोत. तर मी आधी हे पार्ट टिक करून घेते. कटोरीचा पार्ट आधी टिक करून घेऊयात. कटोरीचा पार्ट टिक करून घेतलेला आहे. आता मुंड्याचा पार्टला आपल्याला टिक करून घ्यायचा आहे. आणि बऱ्याचदा काय होतं की कटोरीचा भाग मोठा आहे असं मला बऱ्याच महिलांनी सांगितलेलं आहे, कॉल करून सुद्धा सांगितले की मी आम्ही जे कटिंग करतो त्याचा कटोरीचा भाग मोठा होतो, पण मुंड्याच्या पार्टपेक्षा कटोरीचा भाग हा पावणे एक इंच तर एक इंच मोठाच असतो. आपल्याला शिवताना तो ॲडजस्ट करायचा असतो आणि बरोबर ॲडजस्ट होऊन जात असतो. अशा पद्धतीने आपला हा गोलगळा इथं तयार झालेला आहे. तर हा भाग काढून घेऊयात. आता आपल्याला हा गळा आहे, समजा हे जरी तुम्ही पूर्ण टिक करून घेतलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने टिक करून घ्यायचं आहे. एका कागदावरती आपल्याला टिक करायचं आहे. माझ्याकडून ज्या महिलांनी पेपर पॅटर्न घेतले त्यांना सुद्धा अशा पद्धतीने गळा लहान करता येईल. तर अशा पद्धतीने पूर्ण पार्ट आपण टिक करून घेतलेला आहे. आणि शक्यतो बऱ्याचदा काय होतं की काही महिला अशा असतात की त्यांना गळा खूप वरती आवडतो, तर पूर्ण माप मी जसं टिक करून दाखवलंय तुम्हाला तसंच तुम्हाला टिक करायचं आहे. आणि आता गळा लहान कसा करायचा ते दाखवणार आहे. आधी आपण हे जे दोघं पार्ट होते ते ठेवून टिक करून घेतलेला आहे. अतिशय सोपी पद्धत आहे गळा कसा लहान करायचा.
तर तुम्हाला आता मी गळा मोजून दाखवते. हा छत्तीस साईज आहे, छत्तीस साईजचा हा गळा आहे. साडेपाच इंच तयार होणार आहे, सहा इंच गळा आहे. आणि तर तुम्हाला पाचच इंच घ्यायचा आहे, म्हणजे साडेपाच इंचवरती टिक करायला लागेल. म्हणजे इथं आपण टिक करून घेऊयात. इथंही अर्धा इंचवरती टिक करून घ्यायचं आहे. सेम पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने हा गळा लहान करायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, जास्त काही कुठेही तुम्हाला कमी जास्त करायची गरज येत नाही. गळा लहान कमी करण्याचा अतिशय सोप्या पद्धतीने मी हा व्हिडिओ बनवत आहे. ज्या महिलांना गळा लहान करायचा असेल त्यांनी अशा पद्धतीने लहान करायचं आहे. बघू शकता मी कशा पद्धतीने टिक करून घेतलेला आहे. आता तुम्हाला वाटेल की हे इथून आपण टिक केलेले आहे, तर हे आपल्याला इथून टिक करायचं आहे. झालं, कटोरीचा बरोबर शेप आला. हा गळा होता आपला साडेपाच इंच तयार, आता हा आला पाच इंच तयार. परत तुम्हाला असाच कमी करायचा आहे तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही अजून कमी करू शकता. अशा प्रकारे आपला हा गळा लहान तयार होतो. जेवढा तुम्हाला हवा आहे तेवढा तुम्ही हा घेऊ शकता. पण असं नाही की तुम्ही आता डीपनेकचे पेपर पॅटर्न आहेत तुमच्याकडे, तुम्हाला बोटनेक करायचा आहे असं होणार नाही, कारण डीपनेकच्या याच्यावरून डीपनेकच गळा करायला लागेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला पाहिजे तेवढा गळा तुम्ही लहान करू शकतात. आता ह्याच पॅटर्नवरून मी तुम्हाला गळा मोठा कसा करायचा ते पण दाखवणार आहे. इथं मी तुम्हाला लहान गळा दाखवलेला आहे. आता मी वेगळ्या कलरचा पेन यूज करणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये तुमचे दोघंही प्रकार बघून होतील. तर इथं आपण लहान गळे जे आहेत ते मी तुम्हाला टिक करून दाखवलेले आहेत आणि याच्यावरूनच जर तुम्हाला मोठा गळा टिक करायचा असेल तर सेम पद्धतीने आपण जसं टिक करून घेतले कटोरी, हा मुंड्याचा पार्ट अशाच प्रकारे टिक करायचा आहे. आता आपला हा जो गळा होता हा गळा आहे साडेपाच इंच तयार, म्हणजे सहा इंचवरती टिक केलेले आहे. अर्धा इंच आपल्या इथे शिलाई मार्जिन जाणार आहे, तर बरोबर साडेपाच इंच तयार होणार आहे. आता समजा तुम्हाला सहा इंच तयार हवा आहे तर आपल्याला किती घ्यायला लागेल, साडेसहा इंच. तर मग काय करायचंय, साडेसहा इंचवरती टिक करायचं आहे. अशा प्रकारे मी इथं टिक करून घेतलेलं आहे. इथंही आपण अर्धा अर्धा इंचवरती टिक करून घेऊयात. आता आपल्याला काय करायचंय, अशा पद्धतीने मोठा गळा तुम्हाला तयार करायचा आहे. असं नाही की तुम्ही इथूनच डायरेक्ट असा आकार देणार, असा आकार जर दिला तुम्ही तर तुमचा गळा पसरट होईल आणि चेस्ट दिसेल, व्यवस्थित ब्लाऊज बसणार नाही आणि तो ओढल्यासारखं होईल. म्हणून देताना आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा असतो. अशा पद्धतीने जर तुम्ही आकार दिला तर हा आकार चुकीचा आहे, हा आकार चुकीचा आहे. समजा तुम्हाला आता जसं मी इथं सांगितलं सहा इंच गळा तयार घेतला, साडेसहा इंचावरती टिक केलं आणि तुम्हाला जर साडेसात इंचाचा गळा हवा आहे, सेम तसंच पेपर पॅटर्नचं माप घ्यायचं. हे आहे आपलं पेपर पॅटर्नचं माप. पेपर पॅटर्नचं माप उंची मोजून घ्यायची आहे तुम्हाला आणि तशा पद्धतीने तुम्हाला वाढवायचं आहे.
जसं तुम्हाला गळ्याची उंची हवी असेल त्यात फक्त आपल्याला अर्धा इंच प्लस करायचं आहे, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. गळा कमी करण्यासाठी पण आपल्याला सेम पद्धत यूज करायची आहे आणि गळा वाढवण्यासाठी पण सेम, म्हणजे कसं की अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन ही वाढवायचीच आहे, तरच आपला गळा परफेक्ट होतो. सेम याच पद्धतीने तुम्ही अजून तुम्हाला मोठा करायचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही मोठा सुद्धा गळा करू शकता. बाकी गळ्याला कुठंही काही करायचं नसतं. या मुंड्याच्या पार्टला तर बिलकुल कुठंही मी टिक करून घेतलेलं नाही, बघू शकतात. इथूनच मी गळ्याला आकार दिलेले आहेत. जर तुम्ही इथून पसरट गळा केला तर तुमची चेस्ट दिसू शकते, म्हणून अशा प्रकारेच आपल्याला गळ्याची उंची कमी आणि जास्त करायची. ही आहे उंची जास्त केलेली आणि ही आहे उंची कमी केलेली. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आपल्या पेपर पॅटर्नवरून उंची गळ्याची कमी कशी करायची कटोरीच्या ब्लाऊजची आणि वाढवायची कशी हे एकाच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि दोघंही पेन वेगळे वेगळे वापरलेले आहेत. जो लाल पेन वापरला आहे तो गळा वाढवण्यासाठी वापरलेला आहे आणि जो ब्लू कलरचा निळ्या कलरचा पेन वापरलेला आहे तो गळा कमी करण्यासाठी वापरलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही आता मी तुम्हाला कट करून दाखवते. गळा लहान कट करायचा आहे आपल्याला, तर हे कागदावरती तुम्हाला टिक करायचं आहे आधी, डायरेक्ट ब्लाऊज पीसवर टिक करायचं नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. गळा लहान कसा कट करायचा ते मी करून दाखवणार आहे. आपल्या पेपर पॅटर्नवरून शक्यतो गरज येत नाही, मी परफेक्ट गळ्याची उंची दिलेली आहे. जी पुढच्या गळ्याची उंची आहे ती अतिशय परफेक्ट आहे. तर अशा पद्धतीने आपण इथं गळा कट केलेला आहे आणि मी तुम्हाला कसा मोजायचा गळा ते सुद्धा सांगितलेलं आहे. अगदी गोल गरगरीत आपला इथं गळा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. अगदी गोल गरगरीत आपला इथं गळा तयार झालेला आहे. कुठंही काही करायची काम येत नाही किंवा कटिंग करायचं काम येत नाही आपल्याला. तर आज आपण पुढचा जो कटोरीचा गळा आहे तो लहान आणि मोठा कसा करायचा ते बघितलेला आहे या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.